तुळशी विवाहाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुळशी विवाहाची तयारी आता चालू आहे. तर आता साडी नेसवाय नेसवली आहे. अजून इथे रुखवत म्हणून लाडू, चिवडा सर्व पदार्थ ठेवायचे आहे आणि भांड्याचे कपाट आम्ही इथे ठेवणार आहोत. अशी तुळशी विवाहाची तयारी चालू आहे. सर्व तयारी झाल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित दाखवते. तर अशीही आम्ही तयारी केलेली आहे. आत ती कशी झाली आहे ती कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही आता तुळशी विवाहासाठी मंगलाष्टका म्हणणार आहोत.
झालं.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थैवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
हा सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र गजमुखं.
ही वेगळी आहे वाटतं. हा वरी नर्मदा कावेरी महेंद्र तनया वेदिका गंडकी पूर्ण असू दे की तिथे.
जमू शकता म्हणजे लग्नाचेच हे
हम्म.
हम्म.
स्टोरी प्रकार. मोबाईल कुठे ठेवू?
कृष्णाला लाव, नाहीतर रंगनात रुसल.
तिकडं हा असं ताट घ्या तर नसा दाखवा तिकडं.
हा दे आता सगळ्यासनी.
तिथे ठेवू नका ते.
असं आहे.
हम्म. काय ती मला बी तसंच वाटलं.
मी म्हणते आणखीन एक आहे म्हणून त्यात.
नाही, ते आवाज वेगळा आला आपल्यात लावलेला.
हम्म. हे वेगळं, हे स्वामी वेगळं आहे.
पुरलं का?
इकडं बामण वेगळं बोलवलं होतं.
हा, वेगळं पुरलं. तू घे की तुला, मला राहून दे, घे तुला.
तुम्हाला
हाय.
हाय हाय पेटते, दमाट पेटते बघ.
तर अशा प्रकारे तुळशी विवाह संपन्न झालेला आहे. फटाके वगैरे फोडलेले आहेत.
हर्षू तू खाली बघ.
खाली बघाय वरण मोठे बारीक तिकडे.
आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि नवीनच I D आहे, त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
हो,
बया गेली कसली.
आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
झाडून पकडून आहे.
आणि हा शेतातील व्हिडिओ आहे. रविवारी सुट्टी होती तेव्हा शेतामध्ये गेलेली. आमच्या शेतामध्ये गहू टोकायचा चाललेला, म्हणून मी चहा घेऊन गेलेली शेतामध्ये, तेव्हा हा व्हिडिओ काढलेला आहे. पाणी पाजायचं चाललेलं शाळवाला. हा शाळू आहे, हा पूर्ण शाळू आहे. आणि इथे पुढे भाजी, कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. आणि त्याच्या पुढे गहू टोकायचा चाललेला, परंतु मी ते काही दाखवला नाही. बायका टोकत होत्या त्याच्यामुळे त्यांचा काय व्हिडिओ काढलेला नाही आहे. तर हे असं आमचं शेत आहे. शेताच्या दोन्ही बाजूंनी नारळाची झाडे वगैरे आहेत. इथे पप्पा पाणी पाजतायत शाळवाला, भाजीला. इथे लसूण लावलेला आहे, कांदा लावलेला आहे, कांदा. इथून पुढे गहू टोकलेला आहे. असं आमचं शेत आहे. तर कसं वाटले ते तुम्ही सांगा मला. अशी शेताच्या दोन्ही बाजूंनी नारळाची झाडे आहेत.
हा माझा तुळशीविवाह आणी शेतातील व्हिडिओ होता. तर तुम्हाला तो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा चॅनेल नवीन आहे तर माझ्या चॅनेलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.